काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शाळेत मुलीवरून झालेल्या वादातून मित्राचाच खून करण्याच्या तयारीतील सहा अल्पवयीन मुलांना नऊ चॉपर आणि कोयत्यासह पोलिसांनी रंगेहात ताब्यात घेतलेला आहे. गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं नाशिक शहरातील गोदा पार्क, चिंचबन आणि मखमलाबाद येथे ही कारवाई केलेली आहे. दरम्यान पोलिसांच्या सतर्कतेमुळे गंभीर घटना ही होता होता टळली आहे. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की पथकाचे नितीन जगताप यांना दहावीच्या शेवटच्या पेपरला मुलांमध्ये वाद होणार असल्याची माहिती मिळालेली होती. दोन संशयित घातक शस्त्र विक्री करण्यासाठी येणार असल्यानं पथकानं मखमलाबाद नाका परिसरातील एका शाळेच्या परिसरात सापळा रचला. दोन तरुणांपैकी काळ्या रंगाचा शर्ट, निळ्या रंगाची जीन्स परिधान केलेला एक जण त्या ठिकाणी संशयास्पद आढळून आला. दुसराही तेथेच उभा होता. पथकानं दोघांची घटनास्थळी चौकशी केली आणि बॅगची झडती घेतली असता त्यात नऊ चॉपर, कोयता सापडला. चौकशीत त्यांनी नुकतीच दहावीची परीक्षा दिलेली असून शाळेतील मित्रांसोबत मैत्रिणीवरून वाद झाल्यानं त्याचा गेम करणार असल्याची धक्कादायक कबुली त्यातील एकानं दिलेली आहे. त्याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार पथकानं इतर पाच मुलांना ताब्यात घेतलंय. पोलिसांच्या सतर्कतेमुळे ही घटना टळलेली आहे. तर अल्पवयीन मुलांकडे ही घातक शस्त्र सापडलेली आहे. एका मुलास मारण्याचा त्यांचा कट होता अशी माहिती मिळताच दोघांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. हत्यारं पुरवणे, विक्री करणाऱ्यांना दोघांना ताब्यात घेण्यात आलंय. मुलांकडे शस्त्रे आढळून आल्यास आता पालकांवरच कारवाई होणार असल्याची माहिती गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.